चैनल पे बहुत सारी बातें करनी है. मैं कासिम शेख, आपका दोस्त और होस्ट, आज इस YouTube channel पे आया हूं आपकी हेल्प करने के लिए. मराठी में काफी सारे व्हिडिओ आते रहते हैं, तर मग मराठीमध्ये बोलायचं का हिंदीमध्ये बोलायचं तुम्ही सांगू शकतात. आणि मंडळी बघा, भरपूर अशा जागा आहे आणि तुम्ही जे टायटल बघितलं, जे बोर्ड बघितले, तसेच बजेटमध्ये घरं सुद्धा आहे. हे सध्याला आपण लाईव्ह आहे इथं आणि लाईव्ह मध्ये आपण घराबद्दल, जागेबद्दल इथं चर्चा करणार आहे. तुम्हाला आवाज येतो का माझा? प्लीज एक कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. आवाज क्लिअर येतो? ओके. मंडळी, बरेचशा अशा प्रॉपर्ट्या आपल्या आजूबाजूला असतात पण दिसत नाही आपल्याला. कारण काय सांगा मला, महत्वाचं कारण बोला मला, काय की आपण बघतच नाही तिकडं. आणि मंडळी, मी कासिम शेख आज तुमच्यासाठी इथंच आलेला आहे. भरपूर काय बोलायचं मला या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, पण मला प्रश्न पडलं की हिंदीमध्ये बोलू का मराठीमध्ये बोलू? बरं, अजून एक आहे की तुम्ही माझे हे जे व्हिडिओ आहे हे कुठल्या गावातून, कुठल्या शहरातून बघतात तेवढं कमेंट करा. आणि बघायला गेलं भरपूर अशा बघा, भरपूर असे बजेटमध्ये घरं आपल्या या चॅनलवरती कुठला नाही, फक्त याच Pune property view चॅनलवरती आपल्याला भेटणार, बघायला भेटणार, व्हिजिट करायला भेटणार. म्हणूनच मी एकच रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही आपल्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब अवश्य करा आणि एकदा जी प्रॉपर्टीचा व्हिडिओ आलेला आहे त्या प्रॉपर्टीला अवश्य भेट द्या, कारण की Pune property views आपल्यासाठी नेहमी सत्य आणि खरी अचूक माहिती देण्याचं काम करत असते. हवा असते म्हणजे असतो. ओके, आता इकडं कसं एडिटिंग वगैरे करू शकत नाही, डायरेक्टली प्रॉपर्टीचे व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर, प्रॉपर्टीची माहिती आपल्यासोबत शेअर करणार आहे. बरं, मला अजून एक प्रश्नांचं उत्तर द्या. जेवढे जे ताई दादा तुम्ही बघता, तर तुमचे बजेट काय आहे? काय बजेटमध्ये तुम्हाला घर पाहिजे किंवा काय बजेटमध्ये तुम्हाला जागा पाहिजे आणि पुण्यामध्ये कुठल्या लोकेशनला तुम्ही घर शोधत आहे तेवढं कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा मला.
आणि तुम्हाला कसं पाहिजे, रेरा रजिस्टर पाहिजे का गुंठेवारीमध्ये बांधलेले एखादे घर चालणार, ते पण तुम्ही सांगू शकता. लाईव्ह येण्याचा महत्त्वाचा एक फायदा हे असतं की मला एक सार्वजनिक तरीकेने मी व्हिडिओ बनवतो आणि त्याच्यामध्ये मला कळून येतो की लोकांना काय पाहिजे आणि त्याच हिशोबामध्ये आम्ही पुढं काम करतो. आणि तुमच्यासाठी घराची बोला, जागेची बोला, तीच माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही आणत असतो. आता हीच धावपळ करण्यासाठी तुम्हाला माहिती बघा, मी एकतर इस्टेट एजंट वगैरेचं काम करत नाही, मी ब्रोकर वगैरे नाहीये, हे पहिलं तर नोंद करा तुम्ही. मी एक यूट्यूबच्या मदतीने तुमच्यासाठी घर बोला, जागा बोला, फ्लॅट बोला, आणि फ्लॅट पण भारी भारी एरियामधले, पिंपरी चिंचवड असू शकतो, वाघोली सारखा परिसर असू शकतो, खराडी असू शकतो, चंदननगर, वडगाव शेरी किंवा आपण कात्रे साईड, कोंढवा, उंदरी, भरपूर असे एरिया आहे, लोकेशन आहे, त्या साईडचे आपण तुमच्यासाठी व्हिडिओ आणत असतो प्रॉपर्टीचे. आणि या सर्वांना तुम्हाला माहिती, ह्याच भागदौडला कुठं जायचं म्हणजे पैसे लागतात, बरोबर ना, खर्च लागतो. आता इस्टेट एजंट वगैरे काय काम करत नाही तर तुम्हाला विचार पडला असेल ह्यांना पैसे कसे काय भेटतात, ह्यांचा खर्च कसं काय चालू शकतो. तर मंडळी, एक तुमची मदत पाहिजे मला. 2025 सालीपासून आपण एक नवीन सिस्टम चालू केलेलं आहे. आता हा जो नवीन सिस्टम आहे तो एक मेंबरशिपचा आहे, प्रीमियम मेंबरशिप. आता जो कोणी प्रीमियम मेंबरशिपमध्ये जॉईन होणार तर 100% त्या व्यक्तीला या मेंबरशिपचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, भेटल्याशिवाय राहणार नाही. फायदा कुठं की एखादा मालकाचा घराचा व्हिडिओ आला, कोण मालकाला घर विकायचे असेल तर ते आपल्याला कॉल करतात की साहेब आमचे हे घर आहे ते विकायचं आहे. आता त्या ओनरला मी सांगितलं की सर तुम्हाला हे जे जाहिरात आपण आपल्या चॅनलवरती करणार आहे तर खर्च लागणार आहे. आता त्याच्यामध्ये तुमचा नंबर डायरेक्टली आपण डिस्प्ले करतो, मालकाचा नंबर, आणि आमच्या मेंबर लोकांना आम्ही देतो सर. आणि ते मेंबर असतात ना, ते डायरेक्टली कॉल करतात असं ओनरला बोलले तर ओनर बोलतात की नाही नाही, मी खर्च करू शकत नाही, एवढे पैसे माझ्याकडे नाहीये. मग विचार करतो आम्ही की चला जाऊ द्या, एक रुपया पण न घेता मालकाचे नंबर कोणाला द्यायचं, पब्लिश करायचं नाही. जे मेंबर असणार आहे आपले, जे स्पेशल ज्यांना आपण म्हणतो ना प्रीमियम मेंबरशिप तुम्ही घ्या, तर त्या लोकांना आपण थेट मालकाचे नंबर देणार आहे. सार्वजनिक मालकाचे नंबर करू शकत नाही, कारण की व्हिडिओंना हजारो लाखो, एक एक दिवसामध्ये 50-50, 10-10, 20-20 हजार व्ह्यूज जातात. जातात का नाही मंडळी, तुम्ही चेक करून घ्या एकदा, 100% जातात. कारण की लोक बघतात, इथं येऊन व्हिडिओज बघतात, माहिती घेतात आणि डायरेक्टली जो कोण नंबर दिसणार आहे त्या नंबरवरती थेट जातात. एक एक वेळेस असं होतं की ज्या घराचं आम्ही लोकेशन आजूबाजूचं दाखवलं ना, तर तिथपर्यंत लोक पोहोचून जातात. होतं ना तसं तसं होतं. पण मंडळी, ज्यांनी प्रीमियम मेंबरशिप घेतली तर त्यांना आता एक एक वेळेस असं पण होतं, आता ते मुद्दामूनच करायला लागतो. लोक बोलतात की तुम्ही रेट बोलत नाही, तुम्ही लोकेशन बोलत नाही, फक्त स्क्वेअर फीट वगैरे सांगतात आणि त्याचा व्हिडिओ दाखवतात. तर आता हे का करायला लागतो माहिती तुम्हाला? बघा, मेंबरशिप घ्यावी म्हणून. आणि त्या व्हिडिओमध्ये बोलत असतो मी की बघा ताई दादा, तुम्हाला लोकेशन, माहिती, त्या घराचं प्राइस आणि जो कोई व्यक्ती जुमेदार असणार त्या घराचे, म्हणजे एखादं एजंटचं पण घर आपण टाकलं किंवा मालकाचं पण घराचा व्हिडिओ बनवलं तर त्यांचा डायरेक्टली नंबर आम्ही प्रीमियम मेंबरशिपमध्ये देतो. आता ज्या लोकांनी प्रीमियम मेंबरशिप घेतली तर त्यांचा फायदा 100% होतो, कारण की हे 8-10 मिनिटाचा व्हिडिओ बघण्याची बिलकुल बी गरज नाही. अहो 2, 1.5, 1 मिनिटामध्ये संपूर्ण आपण सांगून देतो. आता एखादं 2 BHK घर असलं तर त्याच्याबद्दल माणूस काय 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 सांगणार, काय कसं काय वर्णन करणार. पहिलं तर केव्हा मालकाचं घर असलं तर थोडंसं लोकेशन दाखवणार आपण, त्यानंतर घरामध्ये एंट्री झाली तर हॉल, किचन, बेडरूम हे सगळं दाखवणार आपण. त्यानंतर बघायला गेलं त्यानंतर मग काय ॲड्रेस पाहिजे, प्राइस पाहिजे, लोकेशन म्हणजे ॲड्रेसच, हे सगळं पाहिजे का नाही. पण त्या व्हिडिओमध्ये काही काही गोष्टी आपण हाईड करतो, लपवतो. काही काही गोष्टी का लपवतो?
खोटं बोलत नाही मंडळी. बघा, प्रीमियम मेंबरशिप ज्यांनी ज्यांनी घेतलेली त्यांना त्यांना माहिती, त्या प्रीमियम मेंबरशिपच्या व्हिडिओमध्ये एक एक डिटेल आपण दिलेली, एक एक माहिती दिलेली आहे. संपूर्ण किती 1.5 मिनिटाचा किंवा 1 मिनिटाचा व्हिडिओ असला तर त्याच्यामध्ये आपण एक एक माहिती जबाबदारीने प्रीमियम मेंबरशिपमध्ये त्या व्हिडिओमध्ये देतो आपण. पहिलं तर आपण त्याचं लोकेशन सांगतो, मग त्यानंतर त्याचा स्क्वेअर फीट सांगतो, प्राइस सांगतो, नंबर तर दिसतो समोरच्या माणसाला, आणि ज्या मेंबरला ती प्रॉपर्टी पाहिजे तर तो माणूस डायरेक्टली समोरच्या व्यक्तीला कॉल करतो आणि त्या प्रॉपर्टीकडे जातो आणि डायरेक्टली व्हिजिट करून टोकन देऊन टाकतो. मंडळी, आपल्या चॅनलवरती कमीत कमी बजेटच्या प्रॉपर्टी आणायची आपण कोशिश करत असतो आणि कमीत कमी बजेटमध्ये आपण आणणारच. आज पण तुमच्यासाठी संध्याकाळी खूप कमी बजेटमध्ये एक इंडिपेंडेंट row house आपण आणणार आहे. जसं हे तुम्ही बघितलं, जे बोर्ड बघितलेले आहे, घराचा जो रेट बघितलेला आहे, त्याच बजेटमध्ये तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. आणि सगळ्यात कमी बजेटमध्ये कुठं तर आपल्या चॅनलवरती भेटत असती माहिती प्रॉपर्टीची. आणि तुम्ही प्रीमियम मेंबरशिप घेतली, तर त्याच्यामध्ये तुम्हाला फायदा, नुकसान काही होणार नाही. बघा, तुम्ही आम्हाला हेल्प करणार आणि तुम्हाला जे requirement असली, ज्या एरियामध्ये तुम्हाला फ्लॅट पाहिजे, row house पाहिजे किंवा जागा पाहिजे, तर त्या एरियाचे जे बिल्डर असणार आहे किंवा ब्रोकर लोक असणार आहे, एजंट लोक, त्यांना आम्ही संपर्क करणार आणि त्यांना आम्ही सांगणार की आमच्या बरोबर जे मेंबर जुडलेले आहे त्यांची साहेब ही ही requirement आहे आणि ह्यांना या बजेटमध्ये हे घर पाहिजे. आता तुमचा बजेट 20, 22, 30, 40, 50 लाखाचा पण असलं तर तुमच्यासाठी आम्ही पुढं बोलणार आणि त्याच प्रॉपर्टीचे व्हिडिओ, त्याच एरिया लोकेशनचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती अपलोड करणार. पण हे कसं काय होणार, कवा होणार की तुम्ही मेंबरशिप घेतली आणि माझा व्हॉट्सअपचा नंबर खाली दिलेला आहे, तुम्ही मेंबरशिप घ्या, जॉईन करा, screenshot पाठवा आणि डायरेक्टली माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही संपर्क करा, ते screenshot मला व्हॉट्सअप नंबरवरती पाठवा आणि तुमची जी काही requirement असणार आहे ती मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून सांगा.
तर मी माझ्या टीम, माझी जी टीम आहे, आम्ही जाणार त्या परिसरामध्ये, त्या लोकेशनवरती आणि त्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ एकतर आपल्या मेंबर लोकांसाठी असणार आहे, दुसरं सार्वजनिक असणार आहे. पण जे मेंबर लोकांसाठी असणार आहे त्याच्यामध्ये जे काही जुमेदार व्यक्ती असणार आहे, जे एजंट असणार आहे, त्यांचा नंबर इथं आपण देणार आहे. बघा, भरपूर असे व्हिडिओ पण पाहतो आपण की तिथं बोललं जातं की मालकाचा नंबर देणार आम्ही, मालकाचा नंबर. का सहज मालकाचा नंबर भेटतो का? नाहीच भेटणार. बघा, लोक जे व्हिडिओ बनवतात, एक एक युट्यूबर लोक, आता त्यांना आता ह्या जे यूट्यूब आहे इथं जे रिअल इस्टेटचे व्हिडिओ बनवतात, अक्षरशः एवढं कॉम्पिटिशन झालेलं आहे की कोण पण उठतो सुटतो रिअल इस्टेटचे व्हिडिओ बनवत असतो. आता हे काय बोलतात, वापस एक बार मेसेज कीजिए. मला आहे ना व्हॉट्सअपवरती मेसेज करा तुम्ही. बरेचसे लोक बघा, मी आपल्या घरामध्येच बसलेले, ऑफिसमधली मी लाईव्ह करत होतो, अचानक लाईटच गेली. मी म्हटलं आपल्या घरामध्ये बसूनच हे लाईव्हचे जे आहे हे थोडंसं घ्यावे आणि बोलावे, लोकांपर्यंत मेसेज द्यावे. आणि हे जे घराचं बोर्ड टाकलं ना, खरंच आहे या बजेटमध्ये घर. ओके, बरं, तुम्ही जे विचारतात ना, तर प्लीज एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही मेंबरशिप घ्या. मेसेज करतात ना तुम्ही, तर प्लीज एक मनापासून एक विनंती करतो मी की तुम्ही मेंबरशिप घ्या आणि ह्या बजेटमध्ये किंवा ह्याच्यापेक्षा कमी बजेटच्या जे घरं असणार, row house असणार आहे, ते तुमच्यासाठी आणणार आहे. काही लोकांना असं वाटत असेल की हे फेक बोलतात, खोटं बोलतात. नाही, मी 30 वर्षापासून या रिअल इस्टेटमध्ये काम करतो. मी नवीन माणूस नाही आहे काम करायला. तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता जुने पण. आज 4 वर्ष झालेले या चॅनलवरती आलेले, पण तुम्ही बघू शकता एक एक घर आणि एक एक लोक आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आलेले, लोकांपर्यंत पोहोचलेले. आणि डेली बघा तुम्ही, हर रोज आपण नवीन नवीन प्रॉपर्टीचे वेगवेगळे लोकेशनचे व्हिडिओ अपलोड करत असतो. ते काय व्हिडिओ खोटे आहे का तुम्ही सांगा? ते काय व्हिडिओ खोटे आहे का तुम्ही सांगा? जे काय सत्य माहिती असती ती सगळी माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत देत असतो मी. मला टाइमपास किंवा खोटं बोलायची काही गरज नाही, काही जरूरत नाहीये. काही लोकांना असं वाटत असेल की यूट्यूबचे व्हिडिओ व्हायरल झाले तर खूप पैसा येतो. नाही मंडळी, तसं नाही. का एवढा यूट्यूबने पैसा आला असता तर मी मेंबरशिपसाठी का बोलला असतो? मेंबरशिप जॉईन करा का बोलला असतो?
काही लोकांना आजच्या व्हिडिओमध्ये जे बोललेले काहीतरी वाटणार आहे, काही लोकांना असं वाटणार आहे की तुम्ही मेंबरशिप चालू केली, पैसे घेऊ राहिलेले. हा, मी पैसे घेऊ राहिलेले मेंबरशिपचे कशासाठी? अहो, धावपळीला पैसे लागतात. आता गेलं कुठं, आपल्या इकडून निघलं कॅम्पमध्येच गेलं तर 200 रुपये लागतात, येण्या जाण्याचे 400 रुपये भरपूर. आणि एक एक दोन दोन गाड्या करायला लागतात, टीम बरोबर जायला लागतो. पिंपरी असू द्या किंवा कात्रज असू द्या, सगळे वेगवेगळे एरिया आहे. मंडळी, कुठल्या पण गोष्टीला खर्च लागतो, बजेट लागतो. आता एवढे मला कॉल येतात बिल्डर लोकांचे किंवा मालक लोकांचे किंवा आपले एजंट ब्रोकर आहे त्यांचे पण येतात की तुम्ही आमच्या प्रॉपर्टीचा, आमचा जो आहे, जे घर आहे जे विकायचं आहे त्याचा व्हिडिओ बनवा. आता त्यांना नाही बोलायला जमणार नाही, मग आपल्याला आपल्या खिशाच्या पैशातूनच जायला लागतो, करायला लागतो एवढं खर्च करून. बघा मंडळी, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करणार आहे की तुम्ही मेंबरशिप घ्या आणि हे जे काय टायटल टाकलेले, हे जे घर दाखवलेले, अशाच प्रकारचे भरपूर प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवरती आपण अपलोड करणार आणि 100% करणार. तुम्ही बघू शकता पाठीमागच्या वेळेस आपण भरपूर अशा कमी कमी बजेटमध्ये अगदी 10-10 12-12 लाखामध्ये एक एक गुंठा अर्धा अर्धा गुंठ्यामध्ये बांधलेले रो हाऊसचे व्हिडिओ आले होते भरपूर, आणि खरं होते ते, खोटं कुठं बोललं नाही, जे काय होतं ते सत्य आणि खरे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या pune property views आणि हे कासिम शेखनी केलेलं आहे. कष्ट लागतात आणि लक्ष द्यायला लागतो कुठं काय आहे, सगळ्यांबरोबर राहायला लागतो. आता काय बोलू मी, चला ज्यांना आवडला असेल तर नक्की तुम्ही लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि अजूनपर्यंत तुम्ही सबस्क्राईबचा बटन नाही दाबला असेल तर परत एक विनंती करतो की चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि जे काही व्हिडिओ येणार आहे लॉंग आपले ते बघत राहा. आणि ते व्हिडिओ नाही बघायचे असेल, तुम्हाला शॉर्टकट व्हिडिओ पाहिजे असेल तर मेंबरशिप घ्या, दोन पैसे खर्च करा. मी एवढं बोलणार आहे की तुम्ही खर्च केलं तर तुम्हाला माहिती भेटणार आहे. आता आम्ही पण व्हिडिओ प्रमोट करायला खर्चच करतो, फ्रीमध्ये कुठं होत नाही हो. भरपूर आहे माध्यम आमचे, मालक लोकांचे जे काय प्रॉपर्टी येतात त्यांचा आपण हेच करतो.
हा, तुम्ही मला व्हॉट्सअपवरती या, सांगा मला. आणि तुम्ही जे आहे तर तुम्ही मेंबरशिप प्लीज जॉईन करा. रिक्वेस्ट करतो की मेंबरशिपला सोडू नका, कारण की खूप फायदा होणार आहे मेंबरशिपमध्ये. खरं बोलतो, मनापासून बोलतो की मला काम करायचंय, मला लोकांची मदत करायची, पण एकमेकांच्या सपोर्टशिवाय काही होऊ शकत नाही. एकमेकांना सपोर्ट करायला पाहिजे, पाठिंबा द्यायला पाहिजे आपण. तुम्ही मला सपोर्ट करा मेंबरशिपच्या बाबतीमध्ये. मी तुमच्यासाठी खरं बोलतो, मनापासून बोलतो की एक से एक प्रॉपर्ट्या आपल्या या चॅनलवरती मी अपलोड करणार आहे. मला असं वाटतं की जे कोणी मला बघतो आणि ते बिचारे लोक जे असतात तर त्यांना खरं प्रॉपर्टी पाहिजे म्हणून ते माझे चॅनलला सबस्क्राईब करतात, व्हिडिओ बघतात ते लोक. आणि मला असं वाटतं की त्यांच्यासाठी मी काहीतरी करू, पण मी जे आहे मजबूर झालेलं आहे. आणि माध्यम कसं, तुम्ही मला सपोर्ट केलं तर मी तुमच्यासाठी जे काय प्रॉपर्टी असणार हे आपल्या चॅनलवरती मी अपलोड केल्याशिवाय राहणार नाही. 100% भेटू आपण नेक्स्ट संध्याकाळी प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन या चॅनलवरती pune property views. मी कासिम शेख आज तुमच्यासाठी भरपूर अशा गोष्टी या लाईव्ह चर्चेमध्ये केलेल्या आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की खरेदीला या आणि आवडला असेल तर नक्की तुम्ही मेंबरशिप घ्या, सपोर्ट करा या चॅनलला. धन्यवाद, thank you.